हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. कपालेश्वर भगवान की जय. चतुर्विधा भजन्ते मां जनाः सुकृतिनो अर्जुन, आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशमानंदी वल्लभम. ज्ञानेशु भगवान विष्णु निवृत्तिर्भगवान हर, सोपानु भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. योऽंत प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नां. अन्यांस्तहस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. चतुर्विधा भजन्ते मां जनाः सुकृतिनोऽर्जुन, आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचनासाठी निवडलेली ओवी भगवद्गीतेतील आहे. प्रवचन सुरू करण्यापूर्वी थोडा परिहार देणं गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपला हा दिंडी सोहळा श्री क्षेत्र कपालेश्वर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर चालू आहे. गुरुवर्य नानांच्या कृपा आशीर्वादाने तसेच आपल्या दिंडीचे विनेकरी चंद्रकांत महाराज डोंगरगावकर, पंडित महाराज पैठणकर यांच्या सहकार्याने आणि तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने आपला हा दिंडी सोहळा गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. आणि या वर्षीही आपण मोठ्या उत्साहाने त्र्यंबकेश्वरकडे निवृत्ती दादांच्या दर्शनासाठी निघालो. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनोऽर्जुन, आर्तो जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. या श्लोकामध्ये भगवान अर्जुनाला भक्ताचे चार प्रकार सांगतात: आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. पहिला भक्त आहे आर्त भक्त, जो देवाकडे काय संकट काळात देवाची जो भक्ती करतो तो आर्त भक्त. दुसरा आहे जिज्ञासू, जो देवाला जाणण्याकरता भक्ती करतो तो जिज्ञासू भक्त. तिसरा आहे अर्थार्थी, जो पैशाकरता देवाची भक्ती करतो तो अर्थार्थी भक्त. आणि चौथा आहे ज्ञानी भक्त. पहिला आहे आर्त भक्त, जो संकट काळात देवाची भक्ती करतो तो आर्त भक्त. एक जण एसटीने आला, फाट्यावर उतरला, एकटाच आहे, गाव थोडंसं फाट्यापासून लांब आहे, मग तो काय गाणे म्हणतो का? मग तो म्हणतो जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीस तिहु लोक उजागर.
मग तो हनुमान चालीसा म्हणतो. थोडंसं गावजवळ आलं का मग म्हणतो, छोड मेरा हात मुझे जाने दो. त्याची गल्ली जवळ आले का मग म्हणतो, मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है. हा आर्त भक्त. दुसरा आहे जिज्ञासू, जो देवाला जाणण्याकरता देवाची भक्ती करतो तो जिज्ञासू भक्त. तिसरा आहे अर्थार्थी भक्त, जो पैशाकरता देवाची भक्ती करतो. आता सध्या गणपतीकडे फार गर्दी आहे, नवश्या गणपती, पैशाकरता भक्ती करतात. तिसरा हे भक्त देवाला, या भक्तांना देव आवडतो पण देवाला हे आवडत नाही. कशाप्रमाणे? म्हशीला गोचिड आवडतं का गोचिडीला म्हैस आवडते? गोचिडीला म्हैस आवडते, म्हशीला गोचिड आवडत नाही. जर म्हशीला गोचिड आवडलं असतं मग म्हशीने गोचिड यांना पत्र लिहिलं असतं, चिरंजीव गोचिड यांना सप्रेम नमस्कार, तुम्ही खूप दिवसापासून आमचा गोठा सोडून गेले तरी कृपया तुम्ही पत्र पाहता आमच्या गोठ्यात येण्याचे करावे, असं पत्र लिहिलं असतं. पण म्हैस असं पत्र लिहिते का? नाही लिहित, कारण म्हशीला गोचिड आवडत नाही, गोचिडाला म्हैस आवडते. तसं या भक्तांना देव आवडतो पण देवाला हे भक्त आवडत नाही. मग कोण आवडतं देवाला? ज्ञानित्वात्मैव मे मतम. भगवंताला ज्ञानी भक्त आवडतो. पांडव ज्ञानी भक्त होते. एकदा भगवान शिष्टाई करण्याकरता हस्तिनापूरला येत होते. भगवान येणार ही बातमी हिमालयातील ऋषींना कळाली आणि ते ऋषी सुद्धा भगवान काय सांगतात हे ऐकण्याकरता हस्तिनापूरला आले. भगवंताने दुर्योधनाला यथोचित उपदेश केला, पण तो दुष्ट दुर्योधन काय म्हणाला? सुश्च माग्रहेन दास्यामी विना युद्धेन केशव. सुईच्या टोकावर मावेल एवढी माती सुद्धा मी विना युद्धाशिवाय देणार नाही. मग भगवान तडक उठाले आणि निघाले. दुर्योधन म्हणाला, देवा कुठे निघाले तुम्ही? स्वयंपाक तयार आहे, जेवण करून जा. भगवान म्हणाले, मला गरज नाही, तुला प्रेम नाही आणि मला गरज नाही. गरज असेल तिथं काहीही खावं आणि प्रेम असेल तिथं काहीही खावं, पण भगवंताला गरज नाही आणि दुर्योधनाला प्रेम नाही. म्हणून भगवान तिथून निघाले. पांडव हे ज्ञानी भक्त होते, राधा ज्ञानी भक्त होती. भगवान एकदा सूर्यग्रहण प्रसंगी प्रभास क्षेत्रावर अंघोळीसाठी गेले. वास्तविकता भगवंताला याची काही गरज नाही, पण भगवान मोठा लवाजमा घेऊन गेले. मग गोकुळातील सर्व भगवंताचे मित्र भेटण्यासाठी आले. भगवंताने सगळ्यांना या या म्हटलं, सगळे गेले, पण भगवान राधेला या म्हटले नाही. राधेला तसंच रथात बसवलं आणि द्वारकेकडे निघाले. ही बातमी द्वारकेत वाऱ्यासारखी पसरली. चांगल्या बातम्या पसरत नाही, पण वाईट बातम्या पसरायला टाइम लागत नाही. वाईट बातम्या अहो तुम्ही माले विचारा, माले सगळं माहित छे, पण चांगल्या बातम्या कोणालाच माहिती राहत नाही. तसं ही बातमी वाऱ्यासारखी द्वारकेत पसरली. आता भगवंताच्या त्या 16,108 पत्न्या त्या काय गप्प बसणार का? ती तिच्या पुढे, ती तिच्या पुढे. ती म्हणाले, आता काही वय आहे का यांचं? हे असेल काही त्यांचं तरुणपणातलं, काढी लागू द्या त्याला. आता याई बाईचे धनी, ती तिच्या पुढे, ती तिच्या पुढे. मग भगवान आले. भगवान दारात पाऊल टाकणार, सगळ्या गळे गुप चुळे चुप, असा काही काहींचा घरात दरारा असतो. काही काही घरात घुसले, म्हटले ओ पराओ पाणी द्या रे. सुना टीव्या बघतात, सासू पलंगावर लोळते, मुरं मस्त्या करतात. सुना म्हणतात, मामा थांबा, एवढा एक शॉट पाणी घेऊ द्या. कोणीच पाणी देत नाही. पण काही काही घरात घुसले का घर एकदम शांत. तसं भगवान आहे. आता तो भगवंताने दारात पाऊल टाकला, सगळ्या गळे गुप चुळे चुप. भगवान गेले. संध्याकाळ झाली. रुक्मिणी सगळ्यांचे जेवण आटोपले, सगळे आपापल्या खोलीत झोपायला गेले. रुक्मिणी माता भगवंताचे पाय दाबण्यासाठी आली. राधा एका खोलीत ध्यानस्थ बसली होती. रुक्मिणी माता भगवंताचे पाय दाबते. भगवान हळूच रुक्मिणी माताला म्हणतात, रुक्मिणी, राधा गवळ्याची मुलगी आहे, तिला रोज रात्री झोपताना दूध प्यायची सवय. रुक्मिणी माता म्हणाल्या, आम्ही इतक्या वर्षापासून यांची सेवा करतो, आमचं काहीच नाही विचारत, आणि तिचं कसं लक्षात आहे यांना? आता ती बोलू शकत नव्हती. मग तिने रात्री सगळ्या सुना आणि सगळ्या दासी घरी निघून गेल्या होत्या. मग रात्री चूल पेटवलं, तेव्हा गॅस नव्हते, चूल पेटवलं आणि चूलवर मोठी चरई ठेवली आणि खळखळ दूध उकळवलं आणि तशाच उकळत्या दुधाची चरई घेऊन राधेकडे घेऊन आली आणि राधेच्या तोंडाला उकळतं दूध लावून दिलं आणि राधेने तसंच उकळतं दूध पिऊन घेतलं. ती म्हणाली, रुक्मिणी माता म्हणाल्या, ही भूतानी आहे का ही उकळतं दूध 4-5 लिटर उकळतं दूध पिऊन गेली. तशीच चरई बाजूला ठेवली आणि भगवंताचे पाय दाबण्यासाठी आली. भगवंताने लगेच पाय झटकून घेतले. रुक्मिणी माता म्हणाल्या, काय झाले? तेव्हा भगवान म्हणाले, तू राधेला गरम दूध पाजलं ना, माझ्या पायाला फोड झाले. रुक्मिणी माता म्हणाल्या, वा वा वा, दूध तिने पिलं आणि तुमच्या पायाला फोड झाली. ताप आला श्यामरावला, गोळ्या दिल्या भीमरावला आणि सांगितलं रामरावला आंघोळ करू नको, असं चालेल का? नाही. म्हणे दूध तिने पिलं आणि तुमच्या पायाला कशी फोड झाली?
तेव्हा भगवान म्हणाले, राधा ज्ञानी भक्त आहे, ती कायम माझ्या चरणाचं ध्यान करते आणि तू तिला पाजलेलं उकळतं दूध ते माझ्या पायावर पडलं म्हणून माझ्या पायाला फोड झाली. राधा ही ज्ञानी भक्त आहे आणि असे ज्ञानी भक्त भगवंताला आवडतात. आणि हे भक्ताचे चारही प्रकार भगवान या श्लोकामध्ये सांगतात. आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीच भरतर्षभ. यथामती यथा अवकाश झालेली प्रवचनाची सेवा गुरुवर्य नानांच्या चरणावर, गुरुवर्य पंडित बाबांच्या चरणावर, चंद्रकांत महाराजांच्या चरणावर समर्पित करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल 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 विठ्ठल.
भगवान की जय.